बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव: अशक्त शरीर, कमजोरी हाताची, एक भगवंत ध्यानी ठेवून मिळाली समाधानी मनाची. माझे नाव युवराज वामनरावजी बालपांडे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आम्ही मार्गात येण्याअगोदर आमच्या कुटुंबात आई, वडील, मी, माझी पत्नी, माझा मुलगा, लहान भाऊ, त्याची पत्नी, त्याचे दोन मुले, मोठे भाऊ, वहिनी आणि त्यांचे दोन मुले मिळून एकूण 13 सदस्य होते. अशा प्रकारे आमचा एकत्रित मोठा परिवार होता. आमच्या परिवारामध्ये कमविणारे 5 व्यक्ती होते. दोन भाऊ सनफ्लॅग स्टील कंपनी वरठी येथे नोकरीवर होते. माझे वडील ऑर्डनन्स फॅक्टरी येथून सेवानिवृत्त पेन्शनवर होते आणि माझी गाडी अदानी पॉवर प्लांट तिरोडा येथे 8 वर्षापासून लागलेली आहे. आमच्या कुटुंबाची परिस्थिती साधारण बरीच होती. मार्गात येण्याअगोदर माझ्या मोठ्या भावाचा मधुमेह, डायबिटीज या रोगाने देहांत झाला होता. भंडारा येथील सर्व मधुमेह स्पेशालिस्ट डॉक्टरांकडून उपचार घेतले असता त्यांना तात्पुरता आराम व्हायचा व नंतर शुगर वाढायची. भंडारा येथील बऱ्याच डॉक्टरांकडून उपचार झाले. नंतर आम्ही त्याला नागपूरला घेऊन गेलो. तेथील डॉक्टरांनी त्याला भरती करायला सांगितले. शुगर वाढल्यामुळे त्याच्या डोळ्यात रक्त जमा होऊ लागले व त्याला काही दिसत नव्हते. तसेच किडनीवर त्रास पडू लागला होता. त्यामुळे 1 महिना आणि 4 दिवस तो नागपूरला भरती राहिला. नंतर मोठ्या भावाला नागपूरला खाजगी दवाखान्यामध्ये भरती केले, परंतु तेथे सुद्धा पूर्वीप्रमाणेच व्हायचे. त्याची शुगर लेव्हल 550 पेक्षाही जास्तवर वाढायची. त्यामुळे डॉक्टर सुद्धा विचारात पडले होते. तेव्हा डॉक्टर म्हणाले की, आजपर्यंत आमच्याकडे असा पेशंट आलेला नाही व इतके दिवस शुगरसाठी कुणी भरती सुद्धा राहिले नाही. नंतर आम्ही दवाखान्यातून सुट्टी घेऊन भावाला घरी आणले. 5 महिन्यानंतर माझा भाऊ परमेश्वरात विलीन झाला आणि 6 महिन्यामध्येच माझे वडील सुद्धा हृदयविकाराच्या धक्क्याने परमेश्वरात विलीन झाले. घरी 2 मृत्यू झाल्याने आम्ही बाहेरचे तर काही लागले नाही म्हणून बघितले. तेव्हा आमच्या घरात 5 सदस्यांच्या जीवावर संकट आहे असे आम्हाला माहिती पडले.
त्याच काळात माझ्या लहान भावाच्या मुलाची प्रकृती बरी राहत नव्हती. त्याला ताप येऊन झटके यायचे, त्यामुळे त्याला नेहमी दवाखान्यात भरती करावे लागत असे. डॉक्टर म्हणायचे की त्याला 5 वर्षापर्यंत झटके येतील. तेव्हा आम्ही बाहेरचे पाहिले असता घरामध्ये बाहेरबाधा झाल्याचे कळले. नंतर माझा लहान भाऊ म्हणाला की आपण सगळे परमात्मा एक मार्गाचा स्वीकार करू. परंतु तेव्हा आम्ही मार्गात येण्यास तयार नव्हतो. म्हणून तो आमच्या कुटुंबामधून वेगळा झाला व त्याने परमात्मा एक मार्गात प्रवेश केला. त्यामुळे 3 दिवसांच्या कार्यात त्याला पूर्ण आराम झाला. मार्ग स्वीकारल्यानंतर त्याच्या मुलाला आजपर्यंत कधी झटके आले नाहीत व त्याला सुख शांती मिळाली. आमच्या परिवारामध्ये माझ्या पुतण्याच्या हाताला वाक होता आणि हात सरळ होत नव्हता. उघडा हात कुणी बघितल्यास तो हात कुपोषित मुलाच्या हातासारखा आणि एक वेगळाच रंग दिसायचा. तो हात बघून कुणीही म्हणू शकत नव्हते की हात कधी नीट होऊ शकणार. त्यामुळे पुतण्याच्या हाताने कोणतेही जड काम जमत नव्हते. साधा पाण्याने भरलेला ग्लाससुद्धा त्याला उचलणे अवघड व्हायचे. बरेच डॉक्टरी इलाज करून सुद्धा त्याला आराम पडत नव्हता. त्यामुळे आम्ही व त्याच्या आईने बलजीत सिंग महाराजांना गुरु केले. माझा पुतण्या सुद्धा त्याच गुरुमार्गी होता. परंतु त्यांना त्या महाराजांकडून काहीही आराम मिळाला नाही. मुलावर एवढे दुःख असून सुद्धा त्याची आई परमात्मा एक मार्गाचा स्वीकार करायला तयार नव्हती. त्यामुळे आम्ही तिला आमच्यापासून वेगळे राहण्यास सांगितले. त्यामुळे ती आपल्या मोठ्या मुलाला घेऊन वेगळ्या रूममध्ये राहायला लागली. माझा लहान भाऊ हा मार्गात असल्याने आम्हाला या मार्गाविषयी पूर्ण माहिती होती. 22 ऑगस्ट 2017 आम्ही पुतण्याच्या हाताला आराम पडावे म्हणून परमात्मा एक मार्ग स्वीकार केला. आमचे मार्गदर्शक श्री किसनजी हटवार हे आहेत. त्यांच्याकडून आम्ही 3, 7, 11 व 21 दिवसांप्रमाणे कार्य करत गेलो. पुतण्या आपल्या आईपासून वेगळा राहत असल्यामुळे त्याचे मन लागत नव्हते. म्हणून तो विनंती आणि प्रार्थना सुद्धा व्यवस्थित करीत नव्हता. त्यामुळे त्याच्या हाताला काही आराम मिळत नव्हता. कारण मार्गदर्शकांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार आम्ही वागत नव्हतो व नियमांचे पालन सुद्धा करीत नव्हतो. मुख्यतः ज्याच्यासाठी मार्ग घेतला त्याचेच ध्येय या मार्गात मजबूत नव्हते. पुढे आम्ही चिंतन करून तत्व, शब्द आणि नियमाने वागायला सुरुवात केली. आम्ही त्याला त्याच्या मनाची शंका दूर करण्यासाठी डॉक्टर व्यास भंडारा येथे नेले.
त्यांनी त्याला तपासले व MRI काढण्यास सांगितले. MRI काढत असताना तो अर्धा तास त्या मशीनमध्ये होता, तर मशीनच्या आतमध्ये त्याच्या कानामध्ये बाबा हनुमानजी, बाबा हनुमानजी असा जोरजोरात आवाज येतोय असा त्याला भास झाला. त्या दिवसापासून त्याला भगवंताची जणू जागृती मिळाली व त्याला एका भगवंतावर विश्वास बसू लागला. नंतर एका तासाने रिपोर्ट आली तर डॉक्टरांनी सांगितले की त्याच्या रिपोर्ट्समध्ये थोडेफार वाताचे प्रमाण दिसत आहे. नंतर त्यांनी आम्हाला नागपूरच्या सर्जनकडे जाण्यास सांगितले आणि काही औषधी लिहून दिली. आम्ही नागपूरच्या सर्जनकडे गेलोच नाही आणि दिव्यातील तेल त्याच्या हाताला रोज लावू लागलो. तेव्हा त्याला पूर्णपणे आराम मिळाला व त्याचा हात भगवंताच्या कृपेने सरळ झाला. आता तो पूर्णपणे हाताने काम करू शकतो. आम्हाला त्याला नागपूरला नेण्याची गरज सुद्धा पडली नाही व भगवंताची कृपा मार्ग स्वीकारताच 3 महिन्यातच मिळाली. माझ्या आईला बीपीचा त्रास होता. तिची बीपी नेहमी वाढायची. दररोज तिला बीपी च्या गोळ्या घ्यावे लागत होते. गोळी घेतली नाही की तिला चक्कर येणे, अस्वस्थ वाटणे असे त्रास व्हायचे, त्यामुळे तिला दवाखान्यात न्यावे लागत असे. परंतु आम्ही मार्गात आल्याने एका महिन्यात तिने फक्त 2 गोळ्या घेतल्या आणि तिचा बीपी आता स्थिर आहे व पूर्ण आजार दूर झाला आहे. अशी ही भगवंताची कृपा महान आहे. आज आम्ही या मार्गात आल्याने सुखी जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव श्री युवराज वामनरावजी बालपांडे. पत्ता मऊ आंबेडकर वार्ड एकलारी, ता. मोहाडी, जी. भंडारा. मार्गदर्शक श्री इसनजी हटवार एकलारी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.